बारमध्ये मद्यप्राशन करताना सेवा देण्यास उशीर झाल्यानं वेटरला मारहाण करून मालकाकडे दरमहा पंचवीस हजाराच्या खंडणीची मागणी केली आहे. तसंच खंडणी दिली नाही तर मारण्याची धमकी दिल्याप्रकरणी मंदार दिंडे आणि फिरोज मुल्ला या दोघांविरोधात आज गुन्हा दाखल झाल्यानंतर राजारामपुरी पोलिसांनी दोघांना अटक केली आहे.
Kolhapur आत दादागिरी करून फुकट खाणं आणि हॉटेल, बार तसंच फुटपाथवरील विक्रेत्यांकडून खंडणी मागणाऱ्या फाळकूट दादांचं धाडस पुन्हा वाढू लागलंय. गेल्या आठवड्यात कनान नगरातील तिघांना शाहूपुरी पोलिसांनी अटक केली होती. तसाच प्रकार नऊ एप्रिलला घडला. उद्यमनगरातील एका बारमध्ये मंदार दिंडे आणि फिरोज मुल्ला हे यादव नगरातील दोघे फाळकूट दादा मद्यप्राशन करण्यासाठी गेले होते. बारमध्ये सेवा पुरवण्यास उशीर झाल्याच्या कारणावरून या दोघांनी वेटरसोबत वाद उकरून काढला. तसंच बार मालक अनिश शेट्टी यांना मारहाण करून बार चालवायचा असेल तर दर महिन्याला पंचवीस हजार रुपये हप्ता द्यावा लागेल अशी मागणी केली. तसंच मारहाण करण्याची धमकी देखील दिली. या घटनेनंतर हॉटेल व्यावसायिक अनिश शेट्टी यांनी रात्री राजारामपुरी पोलिसात फिर्याद दिली. त्यानुसार या दोघांना अटक केली आहे.